मी तुम्हाला स्टेप बाय मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप विचारतो सगळं. दादा नमस्कार. सुरुवातीला तुमचं नाव आणि तुमचा पत्ता सांगा.
नमस्ते. महेंद्र रोहिदास कोदरे, राहणार केशवनगर, मुंढवा, पुणे 36.
बरोबर. मला सांगा, आपल्याला काय काय शारीरिक त्रास होता, पण जे 15 फेब्रुवारीला माहिती.
शांत शांत झोप लागत नव्हती, पचनाचा खूप त्रास होत होता, चिडचिड व्हायची. तिन्ही शिफ्टमध्ये ड्युटी असल्यामुळं पचन थोडंसं वीक झालं. त्यामुळं जास्त असं चिडचिड वाढायची, जास्त हायपर व्हायचं, जास्त एकदम असं बीपी शूट व्हायचं.
हम्म, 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 हम्म.
आणि हीट बॉडीतली वाढणं किंवा बॉडी डिटॉक्स न होणं, म्हणजे पूर्ण असं तक्रारी होते की बाबा त्यातनं म्हणजे किती एक्सरसाइज केली किंवा किती जरी चांगले हे केलं तरी ते शेवटी तास दोन तास टिकायचं की परत आहे तेच बे एके बे असायचं परत.
हम्म, हम्म. बरोबर. ओके. आणि पोट साफ होण्यामध्ये?
आता पोट साफ व्यवस्थित होतं सकाळ आणि संध्याकाळ.
नाही, पहिल्या दिवशी काय काय तक्रारी होत्या?
आता थोडेसे पहिल्या दिवशी पोट साफ होत नव्हतं बिलकुल. म्हणजे साफ होण्याची तक्रारच होती मला, म्हणजे खूप त्रास व्हायचा. त्यानंतर मी भरपूर त्याच्यावर उपाय केले, पण तरी पण काही ते प्रॉपर होत नव्हतं.
बर. आणि शुगर लेवल किती राहायची?
पोट साफ न झाल्यामुळे 170 180 शुगर लेवल वाढायची.
हम्म, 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 हम्म. बर.
मग ते हीट वाढल्यामुळे वगैरे ते वाढत जायची त्यामुळे.
हम्म, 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 हम्म. शुगर लेवलची एक तक्रार होती, बरोबर. अजून कुठल्या कुठल्या शारीरिक तक्रारी होत्या पहिल्या दिवशी?
झोप न लागणं महत्वाचं. झोप लागत नाही आता.
हम्म,
बऱ्यापैकी झोप थोडीशी व्यवस्थित कव्हर होते. शिफ्ट वाईज ड्युटी असल्यामुळे झोप कमी व्हायची.
हम्म, हम्म.
बॉडी त्यामुळे हीट व्हायची जास्त.
आणि आताही शिफ्ट वेगवेगळ्या चालू आहेत?
आणि पण चालू आहेत आता पण.
आणि तरी आता झोपेमध्ये काय फरक जाणवतोय?
झोपेमध्ये आता तरी 70% फरक झालेला आहे आता व्यवस्थित.
आणि शुगर लेवलला काय फरक जाणवतोय? तुमचा त्या दिवशी दुपारी फोन आला होता बघा.
अ, हो हो, तरी जाती ती म्हणजे बऱ्यापैकी नॉर्मल नाही आता. 130 120 पर्यंत राहते. 130च्या आतच राहते. आणि
ओके. आणि हे औषध सुरू केल्यानंतर कितव्या दिवशी फोन केला होता तुम्ही?
अंदाजे?
सहाव्या सहाव्या सातव्या सहाव्या सातव्या दिवशी केला असेल.
बरोबर. आणि आता जे जे तुम्ही तक्रारी सांगितल्या, अधूनमधून पायाला मुंग्या येत होत्या, ते कसं आहे?
हो, पायाला रक्त भिसरण कमी व्हायचं आणि आता ते म्हणजे ते पण बऱ्यापैकी आता कव्हर होत चाललंय, झालंय, कमी झालंय ते.
हम्म, हम्म. बर.
आता बसल्यावरच फक्त येतात आणि थोडंसं हालचाल असेल तर कमी कमी झालं आता.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. साधारण किती वर्षापूर्वी शुगर डिटेक्ट झाली होती आपल्याला दादा?
2018, 17, 18, 18च्या पुढेच.
18, 19, 20, 21, 22, 23, म्हणजे साधारण 7-8 वर्षापूर्वीपासून होती अंदाजे.
हो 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 हो.
ठीक आहे. मला सांगा, आउट ऑफ 100 तुम्ही किती टक्के समाधानी आहात?
आउट ऑफ 100 मी आता पूर्ण 100% समाधानी सर मी.
Thank you sir, thank you very much. आणि जे सांगितलेले डाएट आहे ते थोडं का असताना फॉलो होतंय का?
हा सर.
आपलं जे खाण्यापिण्यातले बदल थोडे थोडे शिकवले होते ते थोडेफार का असताना जेवढे जमते तेवढे तुम्ही फॉलो करताय का?
हो, तुम्ही जे फ्रुट्स वगैरे खाणं सकाळचं, मोड आलेले धान्य खाणं किंवा नाही का.
हम्म, हम्म, हम्म. आणि ओके. आणि दुसरी गोष्ट मला काय विचारायचं होतं तुम्हाला, प्रोसेसेस फॉलो केल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला का?
प्रोसेसेस फॉलो केल्यानंतर थोडेसे म्हणजे फ्रेशनेस वाटतो आणि त्याच्यात जे ब्रिदिंग करतो आपण त्याच्यामुळं थोडंसं धडधड वगैरे छातीचं थोडंसं जे थोडंसं पेन होतं, चेस्ट पेन, ते एकदम नॉर्मल आलं.
ओके. अजून तुमच्या तक्रारीबद्दल काय सांगायचंय?
सर, तुम्हाला जॉईन झाल्यानंतर माझ्या तक्रारी म्हणजे मला पूर्णपर्यंत म्हणजे फ्रेशनेस, आज माझा चेहरा तुम्ही बघताय, मला असं त्याच्यावरती म्हणजे मला आता कुठले प्रश्न चिन्हच नाही राहिले की मला काय होतंय. नाही तर मी कंटिन्यू चिंतेत असायचो की आयला काय होतंय, असं का त्रास होतोय, भीती वाटायची त्या गोष्टी.
आपला कॉल घ्यायच्या आदल्या दिवशीची गोष्ट, रात्रीची. कॉल आपला ऑलरेडी पोस्टपोन झाला आणि त्याच्यानंतर आपल्याला कॉल घ्यायला प्रॉब्लेम पण यायला लागला.
हो हो, बरोबर.
ठीक आहे. आता मला सांगा, श्रावणी दिदीचं तक्रारीबद्दल तुम्हाला काय काय कसं कसं काय काय त्रास आहे? तिच्या पोट साफ होण्यामध्ये काय फरक फरक वाटतोय?
श्रावणी श्रावणीचा
हम्म.
श्रावणीचं पोट साफ होतं व्यवस्थित आता. फक्त थोडंसं तिचे रिपोर्ट अजून क्लिअर आपण जे तुम्हाला फॉरवर्ड केले त्याचा अजून
हा, ते आपण फर्स्ट रिपोर्ट तो धरला, तो पहिला रिपोर्ट आहे दादा तो.
फर्स्ट अवेलेबल मोबाईल.
हा, नाही असू द्या, ते मागं आपण खूप वर्षापूर्वी केलं होतं. आणि पाळीमध्ये काय तक्रारी ताईंनी सांगितलं होतं त्या दिवशी?
हो, 2 ते 3 महिन्यानंतर येत होतं, तर ते आता एक महिन्याच्या आसपास झालंय.
हम्म, हम्म. बर. आणि
आणि जास्त त्रास होईल, पोटदुखी खूप होत होती आता.
हम्म, हम्म, हम्म.
पेन जास्त व्हायचा आणि ब्लडिंग जास्त व्हायचं.
ओके.
जास्त दिवस.
ठीक आहे. अजून इतर कुठली तक्रार तिची सांगायची आहे?
अ, एकदम असं हे होतं, काय म्हणतात त्याला, शांत राहणे, उत्साही नाही, उत्साही नाही म्हणतात आपण, नाही का?
हम्म, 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 हम्म. ओके. तिचे अजून
विक्षिप्तपणा.
जे आपले काफ मसल म्हणतो, हम्म, हम्म, हम्म.
सर नाही का?
काफ मसल पेन होत होता तिला, ती कसं आहे? पेंढऱ्यात दुखावा व्हायचा.
हो, दुखतात हे, पण आता नाही, आता कमी झाले. म्हणजे आपण तिला जे मेडिसिन वगैरे दिले आणि आपण जे प्रोसेस शिकवली ना, त्यातनं थोडंसं एक्सरसाइज वगैरे, स्ट्रेचिंग वगैरे करून आता आहे, कमी येते.
ठीक. ओके.
आताच जस्ट 2-3 दिवस झाले ना पेपर संपलेले 10वीचे.
ओके. हम्म, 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 हम्म. आणि
ते काय म्हटले?
श्रावणीला औषध करून किती दिवस झाले औषध सुरू करून?
माझ्यासोबतच आलेले सर.
ओके, म्हणजे तिला पण 8-10, 10-15 दिवस झाले.
हो हो, सोबतच घेतलेले. दहा 15 दिवस झाले असतील.
Thank you. 10-15 दिवस झाले असतील. Okay, very good.
हो.
आता तिला थायरॉइडमुळे जे काय प्रॉब्लेम येत होते, 2 महिन्याला 3 महिन्याला मेन्सेस येणं आणि ते पण खूप पेनफुल असणं, तर ते तिला पहिल्या डोसमध्येच तिला त्याचा चांगला फरक पडलाय.
हा.
करेक्ट महिन्यात मेन्सेस आले, बरोबर? आणि ते पण दुखाव्यामध्ये पण तिला फरक जाणवतोय.
हो.
शिवाय
हो.
थकवा असेल किंवा फ्रेशनेस जाणवत नव्हता किंवा जे तुम्ही आता सांगितलं काफ मसलचा दुखावा, त्याच्यामध्ये पण पहिल्या डोसमध्येच गोष्टी वर्कआउट झाल्या.
हं.
आता हळूहळू तिचा ॲलोपॅथीचा डोस आपण कमी कमी करत जाऊ आणि ते पण तिचं चांगल्या पद्धतीने वर्कआउट करू. ओके.
आता सर त्यांनी 125 ची गोळी करायला लावली आपल्याला.
नाही नाही, ते त्याची काळजी करू नका.
100.
त्याची काळजी करू नका तुम्ही.
बर.
ते अजून कमी करणार उलट आपण, वाढवायची नाही आता. फरक एवढा चांगला पडलाय, तिची पाळी रेग्युलर, डोस काय वाढवायची करा. बरोबर आहे.
नाही, आता काय करू आपण? मी आता ते बघ.
तर हे होते कुदरे साहेब आणि त्यांच्या कन्या. तुम्ही पाहिलं असेल की त्यांना 8-10 वर्षापासून शुगरची तक्रार होती, प्लस त्यांच्या कन्येला थायरॉइडमुळं मेन्सेसचा प्रॉब्लेम होत होता. 2-3 महिन्याला मेन्सेस यायच्या आणि ते पण पेनफुल होतं. ठीक आहे. कुदरे साहेबांचा पण तुम्ही फरक पाहिला, 6व्या 7व्या दिवशी शुगर कशी कमी झाली आणि त्यांचे बाकीचे मेंटल इमोशनल लेवलवरती असेल किंवा झोपेचा प्रॉब्लेम असतील किंवा बऱ्याच गोष्टी असतील, ह्या तक्रारीमध्ये कसा फरक पडला. सांगायचा तात्पर्य काहीच नाहीये, एकच आहे की असंच तुम्हालाही रिझल्ट पाहिजे असतील तर हीच वेळ आहे डिसिजन घ्यायची. खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि तुमची फ्री अपॉइंटमेंट बुक करा आणि लवकरात लवकर तुम्हीही बरे व्हा. असेच व्हिडिओ पाहत बसून काहीच उपयोग होणार नाही.
फ्री व्हिडिओ बघून तुमचा डायबिटीस बरा होणार नाही. असे इंटरनेटवरती हजारो लाखो करोडो व्हिडिओ आहेत. परंतु ह्याच्यातून शिकायचं काय आहे आपल्याला, की त्याला रिझल्ट येऊ शकतो तर मला का नाही, त्याला रिझल्ट येऊ शकतो तर मला का नाही. ठीक आहे, तर लवकरात लवकर खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि आपली डायबिटीस मुक्ती प्लस थायरॉइडची मुक्ती पण साधू शकता तुम्ही. जसे की आता ताईला पाहिलं तुम्ही कसा रिझल्ट आला. नमस्कार.